नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम आवकाली तीन हजार क्विंटल किमान दर आहे नऊ हजार कमाल दर आहे अकरा हजार सातशे पंच्याहत्तर सर्वसाधारण दर आहे दहा हजार एकशे ऐंशी रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड अवकाली नऊशे अठ्ठावीस क्विंटल किमान दर आहे दहा हजार शंभर कमाल दर आहे बारा हजार चारशे सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे नव्वद रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बसमत जिल्हा हिंगोली अवकाली नऊशे त्रेचाळीस क्विंटल किमान दर आहे नऊ हजार पाचशे पंच्याण्णव कमाल दर आहे चौदा हजार सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सातशे सत्त्याण्णव रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली आवक आलेली एकवीसशे क्विंटल किमान दर आहे दहा हजार कमाल दर आहे बारा हजार सर्वसाधारण दर आहे अकरा हजार